हत्या झाली आहे आणि पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तुम्ही बीडचे खासदार आहात, सातत्यानं हा मुद्दा तुम्ही उपस्थित करतात, काय म्हणणं आहे?
बीड जिल्ह्याच्या बाबतीत ही खूप खेदाची बाब आहे की आदरणीय आमच्या ज्या ज्ञानेश्वरीताई आहेत त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा प्रकृती पहिल्यांदा सुधरो, त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, ही मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती म्हणजे प्रार्थना करणार आहे. आणि त्यांचं आंदोलन त्यांनी एकदा जिल्हाधिकारी महोदयाकडे आंदोलन केलं, एकदा पोलीस अधीक्षकाकडे आंदोलन केलं. पोलीस अधीक्षकांना सांगितलं की ते DYSP आहेत किंवा जे पोलीस यंत्रणा तपासात आहे ते बदला, त्यांनी तसं आश्वासन दिलं. पण त्याच्यानंतर पुढं काय झालं तर एक महिन्यात मी तुम्हाला हे करतो, 2 महिने झाले, आज 3-4 महिने झाले तरी त्या आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी ती भगिनी पूर्ण टाहो फोडून वरडते आणि त्या भगिनीला आज आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. ही आमच्यासाठी शर्मेची बाब आहे, बीड जिल्ह्यासाठी सबंध शर्मेची बाब आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृह खात्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असल्यामुळं त्यांनी बीडमध्ये चांगलं लक्ष दिलं पाहिजे. एवढंच नाही तर बीडचं पालकत्व नंबर 2चे जे पद आहे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबाकडे आहे. या दोन प्रमुखाकडे जर ही प्रमुख जिम्मेदारी असेल तर त्यांनी दोघांनी जर लक्ष घातलं तर बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर यायला काही वेळ लागणार नाही. काय येत नाही कळत नाहीये, कारण बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचं राज्य जर आणायचं असेल तर अधिकारी नुसते आश्वासन देऊन चालणार नाही. माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी मीच चांगलं काम करतोय, तुम्ही एकटे चांगले करू नाही, तुमची खालची टीम आहे ती सुद्धा तुम्हाला आणखी सपोर्ट करत नाही. या गोष्टीचा सुद्धा माननीय अधीक्षक महोदयांना कुठेही म्हणजे कळाना गेले की खालची यंत्रणा आणखी त्यांना म्हणजे बाजूला सारून काहीतरी वेगळं करते. त्या तपासामध्ये त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाल्यासाठी ते प्रयत्न आदरणीय अध्यक्ष महोदयांनी केला पाहिजे. आणि मी सुद्धा बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण ताकदीनेच या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय, पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे सुद्धा न्यायासाठी जाणार.
परंतु बाप्पा, सातत्याने अशी हत्येची मालिका जी आहे ती बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने होताना पाहायला मिळतात आहे. भाजपचे ज्येष्ठ आमदार आहेत सुरेश धस यांनी देखील त्यात एक संशय व्यक्त केला आहे की कुठेतरी पोलीस अधिकारी बदलत नसल्यामुळे या सगळ्या प्रकरणांना अधिक बळ मिळतंय म्हणून.
हे बघा, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत ते ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आमदार आहेत, पाचव्यांदा ते आमदार झालेत. त्याच्यामुळे ते जे काय बोलतात त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे. आणि त्यांच्याच पक्षाचा, तिन्ही पक्षाचं जरी सरकार असलं तर त्यांच्याच पक्षाचे जे नेते आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री आहेत. तरी सुद्धा त्यांना असं मीडियाला येऊन बोलावं लागतं की आणखी बदलत नाहीत. मग कोण बदलणार?
माननीय जिल्हा अध्यक्ष बदलत नाहीत का माननीय गृहमंत्री बदलत नाहीत का माननीय कोण बदलत नाही, याचा पण महाराष्ट्राच्या जनतेला खुलासा झाला पाहिजे. जर एक सत्ताधारी पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार मानतायत आणि माझी वेळोवेळ मागणी आहे, ज्या लोकांनी बीडच्या लोकसभेच्या निवडणूक सुद्धा अंधागुंदी केली, पूर्ण राजकारण केलं, बोगस मतदान करायला सपोर्ट केला, असे लोक त्याच जागेवर, विधानसभेला तेच केलं, असेच लोक आणखी त्याच जागेवर, या लोकांच्या बदल्या होणं एवढं तरी अपेक्षा आहे. त्यांच्यावर कारवाई नका हो, बदली त्यांचे पुरावे आहेत जे की शर्ट काढून बनियनवर, जशी बनियन गँग आपल्याला काय दिसते बघा आता आणखी बरेच काय ते चड्डी बनियन गँग पुण्यात होती, आता आणखी ती दिसली काल पोरा कुठंतरी, अशी तिथं आमच्याकडं म्हणजे वर्दी उतरून फक्त बनेन घालून बसणारा PI ज्या पोलीस स्टेशनला बसतो त्याला सुद्धा तिथंच ठेवतात. म्हणजे काय कारण आहे यार एवढे काय म्हणजे मग कायदा सुव्यवस्था फक्त इकडे बोलून उपयोग नाहीये, सभागृहात सांगून उपयोग नाहीये. तुम्हाला फुल ॲब्सोल्युटली मेजॉरिटी आहे याचा अर्थ असा नाही की कायद्याचं राज्य तुम्ही बुडवाल. मला वाटतंय माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्ही बीड जिल्ह्यापुरता आमच्या कमीत कमी कायदा कसा होईल एवढी आमची विनंती आहे. मी आता CM साहेबांना सुद्धा भेटायचा वेळ मागितलेला आहे, जर मला मिळालाच आता, त्याच्यामुळेच मी आलोय सभागृहात, तर माझं नशीब जर भेट झाली तर मी त्यांच्या कानावर ते टाकणार आहे की साहेब जरा आमच्याकडे थोडंसं बघा, तिसरा डोळा नका उघडू, पण एकदा कमीत कमी दोन डोळे उघडून तरी आमच्या बीड जिल्ह्याकडे बघा. म्हणजे आमच्या मायबाप जनतेला तुम्ही आमचे आणि पालकत्व सुद्धा आमच्या आदरणीय दादांकडे. दादा म्हणलं की कसं काय असायचं, दादा कसं होईल असं मला कळना. दादा पालकमंत्री असताना सुद्धा तिथले अधिकारी बदलत नाहीत, तर काय तर त्याला अध्यक्ष, पोलीस अधीक्षक महोदय सांगतात की त्यांचा कालावधी पूर्ण झाला नाही. अरे पण त्यांच्या एवढ्या तक्रारी आहेत, सर्वसाधारण जनता म्हणती लोकांना मारलं जातंय, वय ज्येष्ठ जे नागरिक आहे ज्येष्ठ नागरिकांना धमकावलं जातंय, अरे करा बोललं जातंय, त्याचे व्हिडिओ त्याचे रेकॉर्डिंग आहे, तरी सुद्धा ते बदललं जात नाही. आपल्याकडं कायदा सुव्यवस्थेबरोबर पुन्हा तर संस्कार आहेत, या संस्कारामध्ये सुसंस्कृत आपला महाराष्ट्र आहे. या सुसंस्कृत जे महाराष्ट्रामध्ये पोलीस अधीक्षक असो, त्यांचे अधिकारी असो, त्यांचे कर्मचारी असो किंवा कोणीही शासकीय असो किंवा आपण वरिष्ठांचा मान ठेवणं ही आपली संस्कृती आहे. पण आपल्या वडिलांच्या वयाच्या असणाऱ्या गोरगरीब जनतेला सुद्धा आरकार केला जातो पोलीस स्टेशनमध्ये, ही सुद्धा खूप लाजीरवाणी घटना आहे. जोपर्यंत हे अधिकारी बदलणार तोपर्यंत तपासाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. जर या प्रकरणाचा तपास करायचा असेल तर ज्या ज्या जिथं जिथं तक्रार आहे ते ते सर्व अधिकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बदलले पाहिजेत, तरच आमच्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला शांतता मिळेल आणि कायदा व सुव्यवस्थेचं राज्य येईल.
बाप्पा, बीडमध्ये धनंजय मुंडेंच्या वाढदिवसाचे बॅनर लागले, त्या बॅनरवरती वाल्मिक कराडांचा फोटो पाहायला मिळतोय. जे वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता अटकेत आहेत त्याच आरोपींचे फोटो बॅनरवरती पाहायला मिळतात. कायदा सुव्यवस्था तुम्ही सातत्यानं बोलता नाहीये, परंतु उदात्तीकरण कुठेतरी गुन्हेगारांचं होत आहे.
हे बघा, या प्रकरणामध्ये ज्यांच्या बॅनरवर ज्यांचे फोटो लागलेत आणि ज्यांच्यासाठी लागले त्यांनाच तो प्रश्न विचारला पाहिजे. त्याचं उत्तर मी काय द्यावा? कारण तिचे ज्याचे त्याचं आता कसं बॅनर फोटो कोण कुठं कुणाकडे येते, फोटो काढते कोण, काय होतंय, फोटो कुठं माध्यमात. आता माझ्याकडे कुणी एखाद्याचा फोटो काढला की आमचा बीड जिल्हा एवढा सेन्सिटिव्ह झाला आहे की 2 मिनिटात लगेच व्हायरल फोटो, खासदारांच्या समर्थकांनी गोळीबार. अरे खासदाराचे समर्थक कसे असतील? खासदाराबरोबर फोटो असेल. आता आमच्याकडे आज माझ्याकडे 2000 फोटो काढले असेल मुंबईत माझ्या लोकांनी, मग त्याच्यातलं एक कोण आहे मी कशाला बघू, आला फोटो काढला, मग लगेच दुसऱ्या मिनिटात कुणीतरी टाकतंय आमदाराबरोबर, पालकमंत्र्याबरोबर, माजी पालकमंत्र्याबरोबर, आताच्या मंत्र्यांबरोबर, मग चुपचाप होते. म्हणजे काय संधीच नाही. bajrang sonwane सापडतोय कुठं ह्याची वाटच बघू. म्हणजे आता ह्या लोकांना करू काय मी, जाऊ दे, यांच्या विचाराची क्यू येते मला. प्रत्येक गोष्ट असतं तसं. आता तुमच्या बॅनरबाजीवर तुम्ही बोलता, त्या बॅनरबाजीवर ज्यांनी ज्यांनी कोणी फोटो लावलेत त्यांच्या मनात काय आहे आणि ज्यांच्या वाढदिवसाला लावलंय त्यांनाच ते प्रश्न विचारला तर ते चांगलं उत्तर माझ्यापेक्षा देतील असं मला वाटतंय. मला या प्रश्नावर उत्तर देणं मला अपेक्षित माझ्याकडून नाही.
बीडमध्ये राखेचं राजकारण खूप मोठं आहे. राखेला पूर्वी किंमत नव्हती, परंतु आता राखेचं सातत्यानं मार्केट रेट जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. आता या राखेच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी काही निर्णय घेण्यात यावे अशी तुमची मागणी आहे?
नाही, हे माझी मागणी एकच आहे की बीड जिल्ह्यामध्ये थर्मल पॉवर स्टेशन हा महाराष्ट्रातलं खूप मोठं युनिट होतं. ते युनिट आता जवळपास बंद पडण्याच्या मार्गावर आहे. बऱ्यापैकी काही युनिट संचयतीचे बंदही झालेत. पण या युनिटच्या बाबतीत आता जर झालं तर करोडो रुपयाची राख तिथं एक त्याचं रॉ मटेरियल म्हणून आता जी काही तिची फेकून द्यायची चीज होती ती आता वीट भट्टीचं रॉ मटेरियल म्हणून जे आहे किंवा कशाला आणखी वेगळ्या ह्याला वापरू द्यायची अशी राख आपल्याकडे आहे. काही तिथल्या गुंडांनी ती राख उचलली अनाधिकृतपणे आणि शासनाच्या काही जे जमिनी आहेत, गायरान असेल कुठं असेल तिथं स्टॉक केले आणि हा राख अ चा हा एवढा स्टॉक, ब चा हा एवढा स्टॉक, एक्सचा एवढा स्टॉक, प्रत्येक दलालाने एक असा स्टॉक केला आणि ती माझ्या मालकीचा असं करून सांगतायत आणि ती राजरोसपणे बोगसगिरी करून विकतात. जिल्हाधिकाऱ्यांना मी बोललो, एवढंच नाही तर पोलीस अधीक्षक साहेबांना बोललो, तरी पण त्याच्यात कुठेही काय होत नाही. माझी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांना, तुम्ही ती सर्व राख जप्त करा, यांनी कशी उचलली त्याचा तपास करा, यांनी इकली किती त्याचा तपास करा. त्या राखेच्या वाहतुकीमुळे सुद्धा लोक मरतायत. परवाच एक परळीला मागायला की 2-4 महिन्यामध्ये एक माणूस टिप्पर खाली गेला, राख सगळे दुनिया वाटोळ सगळ्या लोकांच्या डोळ्यात जाऊन सगळे होते, कुठं त्याला बंधन नाही काय नाही. तर ही राख जप्त करा. जप्त करून शासनानं जर ही राख जप्त करून जर परत रिटेंडर काढून विकली, मार्केट रेट प्रमाणे जर विकली तर हजारो करोड रुपये महाराष्ट्र शासनाला मिळतील. पण महाराष्ट्र शासनाला ते हजारो करोडचं महसूल नकोय आणि फक्त गुंड पोसायसाठीच ती राख पाळायची का काय मला माहित नाही. एवढंच नाही, अहो बरेच घोटाळे आहेत, आणखी एक घोटाळा आहे का तुम्हाला? मी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुद्धा बोललो, त्याच्यावर काहीच नाही, पुढं प्रोसिडिंगला बी आलं का नाही की असं आमच्याकडे ज्या विमा लोकांनी भरलाय, बीड जिल्ह्यातल्या काही लोकांनी परभणी असेल, नांदेड असेल, अशा गावामध्ये जाऊन विमा भरलाय ऑफलाईन.
कृषी अधिकाऱ्यांनी ऑफलाईन त्याचा पंचनामा केला आहे आणि तुमच्या विमा कंपनीच्या लोकांनी सुद्धा त्याचा ऑफलाईन नोंद घेतली आणि आता त्यांना लाखो रुपये मिळतात. बीड जिल्ह्यातल्या या लोकांना लाखो रुपये बोगस मिळत आहेत, याची चौकशीची सुद्धा मागणी मी केली, पण त्याच्यावर काहीच नाही झालं. म्हणजे याच्यावर काही नाही, यांना घेणं देणं नाही. बोगस भ्रष्टाचार करून पैसे कमवणे एवढाच उद्देश या लोकांचा आहे. आज सुद्धा करोडो रुपये त्यांच्या नावावर मिळत आहेत, ते सुद्धा कुठे ते थांबले पाहिजेत असं तुम्ही थांबले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. आणि माझी शेवटची एकच मागणी, आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्थेचं राज्य परत बीड जिल्ह्यात आलं पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. खूप खूप धन्यवाद.